नामा जातीचा परीट, पण 2 सालामागं घरातनं भांडून तो बाहेर पडला. तोंड घेऊन 1.5 वर्ष कुठं गडपच झाला. त्याचा गावाला काही पत्ताच लागला नाही. कुठं मिलिटरीत भरती झाला का आणि काही झालं हे कळायला काही मार्ग राहिला नाही. आणि 1.5 वर्षानं तो गावात आला ते शिंपी बनूनच. येताना सिंगरछाप जुनं मॉडेल घेऊन आला. नामा परटाचा नामा टेलर बनला. साधा नाही, लेडीज स्पेशालिस्ट. लोक त्याला नामा म्हणायचं सोडून नुसतं स्पेशालिस्ट म्हणू लागले. पाडव्याच्या मुहूर्तावर या स्पेशालिस्टनं दुकान उघडलं. कला टेलर्स अशी एक झकास पाटी लावली. पाटीला फुलांचा हार घातला. गावाला पान सुपारी दिली आणि कला टेलर्स सुरू झालं. आर्गनीच्या उजेडात स्पेशालिस्ट खोक्यावर बसून खाली यंत्रावर पाय मारत होता. मन लावून लंगोटा शिवत बसला होता. सगळं झालं होतं, नुसत्या नाड्या लावायच्या राहिल्या होत्या. एवढ्यात रस्त्यावरनं हाळी आली. अय स्पेशालिस्ट! आवाज ओळखून वर न बघताच खाली बघतच तो म्हणाला, या या पैलवान. झाला नाही का लंगोटा अजून? असं म्हणत पैलवान दुकानात शिरला. खाली न बसता यंत्राच्या पाट्यावर हात ठेवून उभा राहिला. तसा स्पेशालिस्ट बोलला, हे काय झालंच, नुसतं बंद लावायचं राहिल्यात. कशाचं बंद लावता राव? असं म्हणत पैलवान बोलला. चैत्री पाडव्याला कापड दिलं म्हणजे दिवाळी पाडव्याला शिवून देणार तुम्ही. टेका हो पैलवान. काय टेका राव, 4 रोज झालं आंघोळीचा खोळंबा झालाय. असं म्हणून पैलवान खाली टेकला. एवढ्यात दुसरी हाळी आली. स्पेशालिस्ट या या. काय या या? असं म्हणून भरमूगोंडा म्हणाला, आमचं बदाम झालं का शिवून? या हो आत. भरमगोंडाही आत गेला आणि पाठोपाठ चकनाबाबू दारात आला. आत वाकून म्हणाला, काय स्पेशालिस्ट, लई कंपनी गोळा झाली या. ये न म्हणता चकण्या आत गेला आणि यंत्राचं चाक अडवून म्हणाला, काय शिवाय लागलास? अरे चाक सोड की. नाही सोडत. गयावया करत स्पेशालिस्ट सांगू लागला, अरे बाबा पैलवान येऊन बसलाय. 15 दिवस झालं त्याचा लंगोटा द्यायचा राहिलाय. चकना बाबू हसून म्हणाला, मग आता आणि एक रोजान काय घोटाळा होणार हाय? यंत्र बंद पडलं. नाड्या लावायचं काम तसंच राहिलं. स्पेशालिस्ट तोंडाकडं बघत राहिला आणि चकण्यानं विचारलं, काय बोली केलती आज? काय र? जरा आठवून बघ, आज मंगळवार हाय. मग तुझं काय म्हणणं? एक गुद्दा घालून चकण्या म्हणाला, लेका आज तुझ्याकडं भडंगची पाळी आहे. आधी 2.5 सेर चिरमोरा आण बघू. भडंग म्हटल्यावर सगळेच चेकाळले. भरमगोंडा बदाम विसरला. पैलवानानंही लंगोट्याचा तगादा न लावता भडंगचं टुमणं मागं लावलं. घरातली एक पिशवी घेऊन स्पेशालिस्ट बाहेर पडला.
मंडप्याच्या दुकानातनं चिरमुरं घेऊन तो परत आला. बघतोय तर दुकान फुल्ल भरलं होतं. सगळेच गोळा झाले होते. बसायला जागा नव्हती. बाळक्या सोनार खोक्यावर बसला होता. मांदिशाचा परश्या आणि ढलप्याचा अन्नू कापड बेतायच्या पाटावर बूट टेकून बसले होते. सगळ्यांनी अशी जागा अडवली होती. पिशवी आत देऊन स्पेशालिस्ट बाहेर आला. बसायला जागा नव्हती म्हणून मधल्या उंबऱ्यावर ढुंगण टेकून बसला. आत भडंग तयार होत होते आणि बाहेर बोलणं रंगात आलं होतं. चकनाबाबू तारीफ करत म्हणाला, रंग बाकी झकास दिलाय स्पेशालिस्ट, दुकान सजीवलंच बघ. अरे सजीवलं आणि कसलं, असं म्हणून मागचा तकिया मांडीवर घेत पैलवान बोलला, गावात असं दुसरं दुकान आहे का? खोक्यावर बसलेला बाळक्या सोनार रिळातला दोरा दातात धरत म्हणाला, बाबा कला टेलर्स आहे हे. दुसऱ्या कोणत्या शिंप्यानं पाटी लावली आहे का अजून? ही खरी गोष्ट होती. गावात एकाला 5-6 शिंप्याची दुकानं होती, पण अशी पाटी कोणी लावली नव्हती. स्पेशालिस्ट तरी दुसरा कोणी नव्हताच. तसं कला टेलर्स हे दुकान जोरात होतं. भिंतीला पिवळा रंग दिला होता. नरगिस, वैजयंतीमाला, नूतन, साधना अशा वेचीव नट्या ओळीनं भिंतीवर तोंड दाखवत बसल्या होत्या. कोणी केस विंचरीत होती तर कोणी डोक्यात फुलं घालून बसली होती आणि त्यांच्या जोडीला संत ज्ञानेश्वर, तुकाराम मांडी घालून बसले होते. अशा शेलक्या तसबिरी भिंतीला शोभा आणत होत्या. वर हिरव्या किलतानाचा छत होता. खाली बसायला बोरूचा तट्ट्या, त्यावर जाजम आणि टेकायला 2 तक्के असा थाट होता. कला टेलरसारखं दुसरं दुकान गावात नव्हतं. बाळक्या सोनार दातातला दोरा काढून म्हणाला, स्पेशालिस्ट, दुकान सजीवलं खरं, पर एक उणीव हाय बघ. कोणची बाबा ती? आणि फकस्त एक रेडिओ कमी पडतोय. रेडिओचं नाव निघालं आणि सगळ्यांनी स्पेशालिस्टला हुलीवर घातलं. चकण्या बाबू बूट टेकून बसला होता. तो दोन पायावर बसत म्हणाला, खरा आहे, रेडिओ आण गड्या, त्याशिवाय काय खरं नाही. पैलवान ही एक उठाबशी काढून म्हणाला, स्पेशालिस्ट, रेडिओ आणाच, म्हणजे घर बसल्या तमाशा ऐकायची सोय झाली बघा. कनातीत बसून जागरण करायचं कारणच नाही हो. काय पैलवान हे, असं म्हणत ढलप्याचा अन्नू बोलला. तुम्हाला जागरण होतंय म्हणून रेडिओ पाहिजे व्हय? अगा एक ऐकायची सोय झाली का? सोय सोडा, धंद्यातली टगळ आहे ही. टगळ ती आणि कसली? असं परशानं विचारलं आणि अन्नू समजावून सांगू लागला. त्याचं असं हाय, शिलोन ऐकायला तर माणसं जमतील आणि रोज माणसं दुकानात बसायला यायला लागली तर धंदा बी चांगलाच बसल. एक जण हसून म्हणाला, खाली बसल म्हणतोस वय? अरे खाली का? असं विचारून अन्नूनं सांगितलं, एकदा लोकांना वळण पडलं म्हणजे दुसरीकडं कशाला कापडं टाकतील लोक, त्यासनी काय लाजा नाहीत. यंत्राच्या पाट्यावर एक बुक्की मारून बाळक्या सोनार म्हणाला, स्पेशालिस्ट, आता एक रेडिओ आणाच. विचार केल्यागत करून नामा म्हणाला, आणाय काय नाही गा, पर आता टॅक्स लई बसतोय. मुरारजी बाबान सगळा घोटाळा करून ठेवलाय. असा किती टॅक्स बसल? किती बसल काय असं विचारून नामानं सांगितलं, 100 रुपये नुसतं टॅक्स जाईल बघ. एवढंच नव्ह? तर हे काय थोडं झालं? नुसता टॅक्स 100 रुपये, शिवाय मूळ किंमत एक 300 धरा, म्हणजे हे गेलं 400च्या घरात. हां, 400 पडणारच. आणि वायरिंग फिरिंग हे मटेरियल कुठं सोडता? ते एक धरा 5-25. आगा 5-25 काय होतंय? तर मग किती रे? अरे बाबा, वायरिंग आहे, त्याशिवाय फिटिंग बिटिंग आहे, म्हणजे ते बी 100च्या घरात जाणारच की. म्हणजे घट 500 रुपये पाहिजे म्हणा. हा बघ, 500चं बजेट असलं तर रेडिओचं नाव घेऊन फायदा. असं म्हणून नामा गप्प बसला आणि बाळक्याच म्हणाला, करा की मग जोडणार आहो. ही काय लेका कुळवाची जोडणी करायची आहे काय? 500 रुपये म्हणजे काही थोडे थोडके नव्हते. तेवढा पैसा नामाजवळ नव्हता. जो जवळ होता तो त्यानं सगळा दुकानात घातला होता. बदाम मुंड लंगोटा शिवून कसं तरी पोट बाहेर पडत होतं. रेडिओचा विचार सोडून नामा गप्पच झाला आणि चकण्या बाबू डोळा घालून म्हणाला, स्पेशालिस्ट का काळजी करता? तर मग देतोस का पैसे? मी देत नाही खरं, मार्ग धावतो बघा. मार्ग धावतो असं म्हटल्यावर बगळ्यागत माना पुढं काढून नामा म्हणाला, अरे गप का बसलास मग? कुणी तोंड शिवलंय का तुझं? सांग की. मी सांगतो तसं कर. कसं? खुळ्या विचार कसला करत बसलास? जरा रुसून बस. रुसून बसू? व्हय व्हय, रुसून बस. म्हणजे सासरा रेडिओ घेऊन देतोय का नाही बघच. काय कमी आहे त्याला? जावयासाठी त्याच्या हातनं काय एक रेडिओ बी सुटना होय? चकण्या बाबूची आयडिया फर्स्ट क्लास होती आणि मग सगळ्यांनाच ती एकदम पटली. नामाच्या मनात सुद्धा आशा निर्माण झाली, कारण त्याचा सासरा तसा धनवान होता. गाठीला चार पैसे बाळगून होता. त्यानं मनात आणलं तर रेडिओ मिळणं काही अवघड नव्हते. 500 रुपये काही त्याला जास्त नव्हते. त्याच्या मनात येण्याचा अवकाश होता. नामा म्हणाला, सासऱ्याकडं मागितलं तर मिळण्यासारखं हाय खरं? खरं आणि कसलं? तू माग, मिळतंय का नाही बघ. पर त्याच्या मनात आलं पाहिजे र. मनात आलं तर एकाला 2 रेडिओ घेऊन देईल. रिळातला दोरा तोडत बाळक्या हसून म्हणाला, एक स्वयंपाकघरात आणि एक बाहेर दुकानात म्हणतोस वय? भडंग खाऊन झालं, टोळकं सारं उठून गेलं, पण नामाचा पायच मशीनला लागेना. रेडिओ नाही तर दुकानात मजा नाही असंच त्याच्या मनात येऊ लागलं. उणीव टोचत राहिली. नामाचं चित्तच कशाकडं लागेनासं झालं. काम न करता तो विचार करत बसून राहिला. सासऱ्याला भेटावं आणि बोलून बघावं असा विचार करून तो झोपून गेला. सासरा काही लांबचा नव्हता, 2.5 मैलावर त्याचं गाव होतं. सकाळ झाली. नामा उठला. मशीनवर कामाला न बसता त्यानं तडक सासऱ्याचं गाव गाठलं. हातपाय धुवून झाले तसं सासऱ्यानं विचारलं, आधीमधी येणं केलं सा? आलतो जरा, असं म्हणून नामा खाली मान घालून गप्पच बसला. कसं बोलणं काढावं हा पेच पडला. जेवणखान झालं तरी पेच सुटला नाही. सासऱ्यानं विचारलं, आल्यापासनं असं तोंड का रिंदी दिसतंय? काय कसलं कोडं पडलंय? सासऱ्यानं असं आपुलकीची विचारणा केली आणि पडलेला पेच सुटल्यागत झाला. तोंड उघडून नामा म्हणाला, जरा काम होतं. कसलं? रुपये एक थोडं पाहिजे होतं. कितीचं? 500 लागतील की. सासऱ्याच्या अंगावर काटा आला. जावायच्या तोंडाकडं न बघता बाहेर रस्त्याकडेच बघत तो म्हणाला, 5-25 असतं तर काहीतरी करून गरज भागवली असती. अहो 5-25 न काय होतंय? मग 500 रुपये घेऊन काय करणार आहे तुम्ही? दुकानात एक रेडिओ घ्यायचा विचार केलाय. तोंडाकडे बघत सासऱ्यानं विचारलं, त्याच्या वाचून आणि काय नडलंय? धंद्याला बरं असतंय. काय बरं असतंय? नाही ते भिकचं डोहाळं म्हणायचं. काय बोलावं तेच नामाला कळेनासं झालं. सासऱ्याचं बोलणं त्याच्या मनाला लागून राहिलं. सासऱ्यालाच अक्कल शिकवत तो म्हणाला, अहो दुकानाची टगळ तुम्हासनी काय कळती? रेडिओ ऐकायच्या नादान लोकांचं येणं जाणं सुरू होतंय, तसं वळण पडतंय. पडायचंच की, नाही ती लोक दुकानात बसायला लागतील आणि हाय तो धंदा बी बंद होऊन जाईल. कोणी शिकवलं हे तुम्हासनी? कोणी शिकवाय कशाला पाहिजे? माझी मला काय अक्कल नाही? मी ना कळता हाय काय अज्ञान हाय? अज्ञान असता तर आम्ही लेख कशाला दिली असती तुम्हाला? पर सज्ञान असून असं काय करायला लागलाय? काय करायला लागलोय? मी काय दारू प्यायला पैसा मागतोय काय जुगार खेळायला? ते काय नाही खरं, पण रेडिओ घ्यायला काय पैसा देणार नाही बघा, असं सासऱ्यानं वट्टात सांगितलं आणि नामाचा आवाजच बंद झाला. त्याची काही मात्रा चालेनाशी झाली. मग त्यानं पैसे परतफेडीच्या बोलीवर मागितलं, कर्जाऊ मागितलं, पण सासरा बदला नाही. आपला मुद्दा तो सोडायला तयारच नव्हता. मग नामा रुसला आणि माघारी निघून आला.
जावई असा रुसून गेला आणि रदबदली करायला लेक माहेरी गेली. बापानं लेकीला झाडलं, तीही रुसून सासरी गेली. पैसा असून सासऱ्यानं दिला नाही याचा नामाला राग आला. पण करणार काय? नवीन लग्न झालं असतं तर बायकोला नांदवत नाही अशी धमकी घालता आली असती. पण लग्न होऊन 7-8 वर्ष झाली होती. एकाला 3 पोरं पदरात होती. असं नाटक काही त्याला करता येत नव्हतं. आपलेच दात ओठ खात तो गप्प घरात बसला. रेडिओची उणीव मात्र त्याच्या मनाला टोचत होती. काय करावं तेच कळत नव्हतं. अशात कुठला तरी एक सत्याग्रह सुरू झाला. रोज 5-10 माणसांची तुकडी तुरुंगात जाऊ लागली. बातम्या येऊन कानावर आदळू लागल्या. त्या सत्याग्रहाचा आणि नामाचा काही संबंध नव्हता. पण एक दिवस चकण्याबाबू दुकानात आला आणि खाली न बसता उभा राहूनच म्हणाला, स्पेशालिस्ट, चान्स आला एक. चान्स कसला? रेडिओ मिळवायचा. ते कसं रे? बाबू हसला आणि एक डोळा घालून म्हणाला, सासरा नाही म्हणतोय नव? होय. मग असं करूया. कसं? कसा झाला तर कोल्हापूरला सत्याग्रह चालू आहे. आज 8-10 दिवस झालं. वातावरण सगळं गरम झालंय. मग ह्याचा आणि रेडिओचा काय संबंध रे? अरे सांगतो की ऐक. नसला संबंध तर आपण जुळवायचा. कसा? सासऱ्याला जाऊन सांग, गप रेडिओ घेऊन देतोस काय सत्याग्रह करून तुरुंगात जाऊ असं म्हणतोस? हाम बघ, अशी धमकीच द्यायची. ही युक्ती नामाला पटली. लगोलग नामा सासऱ्याकडे गेला. जातानाच त्यानं खादीचा वेश धारण केला होता. त्यानं उघड उघड सासऱ्याला सांगितलं, मामा, मी अखेरची भेट घ्यायला आलोय. अखेरची म्हणजे संन्यास घेऊन कुठं निघालाय की काय? माझं मन उदास आहे. एवढं का उदास झालाय हो? दुकानात रेडिओ नाही, त्यानं डोचकं बिघडल्यागत झालंय माझं. एवढं बिघडाय काय झालं? चेष्टा समजू नका मामा, कोल्हापूरला सत्याग्रह चालू आहे. दुकान घरदार सगळं सोडून तुरुंगात जायचा विचार केलाय मी. सासरा हसला आणि हसून झाल्यावर म्हणाला, हवा पालट कराय निघालाय म्हणा की, काय वाईट नाही. एक महिना 2 महिना या जाऊन. त्यांच्या त्या वाक्यानं नामा गारच पडला. नांगीच तुटल्यागत झाली. उसना अवसान अंगात आणून तो बोलला, खोटं सांगतोय का तुम्हाला? खोटं का समजू हो? अहो खरं जाऊन या. देशभक्त झाला तर आम्हाला पाहिजेच आहे की. जाताना आम्हाला कळवा म्हणजे झालं. ते आणि का? म्हणजे एक फुलांचा हार तुमच्या गळ्यात घालू हो. म्हणजे माझं बोलणं खोटं वाटतंय तुम्हाला? मग मी सांगतोय ते खोटं वाटतंय का तुम्हाला? असं असलं तर तुम्हाला जाऊनच धावतो. आम्ही बी बघतच राहतो आणि वर जगाला बी सांगतो. मग बघाच तर, असं म्हटलेलं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
नामा एवढं बोलला आणि तिथं उभा न राहता चालू लागला. त्यानं आपल्या गावची वाट धरली आणि त्याला पाठमोरा बघत सासरा आपल्या मनाशीच म्हणाला, असं तुरुंगात जाणारं लई बघितल्यात, म्हण रेडीव द्या, नाहीतर तुरुंगात जातो. सासऱ्याची ही चूक झाली होती. आपल्या जावयाचा त्याला थांगच लागला नव्हता. त्याचं मन त्याला कळलं नाही. गरम होऊन निघून गेलेला नामा गेल्या गेल्या चकण्या बाबूला भेटला आणि त्यानं विचारलं, बाबू, सत्याग्रह अजून किती दिवस आहे र? का, काय झालं? मला तुरुंगात जायचं आहे. बाबू हसून म्हणाला, अरे लेका, खरं म्हणतोस काय? अरे बाबा, तसं सासऱ्याला सांगून आलोय, मला आता जाणं भागच आहे. बाबू हसत राहिला आणि नामाने विचारलं, अजून किती दिवस सत्याग्रह आहे र? किती दिवस चालेल ते काय सांगता येतंय? मग मला गडबड केली पाहिजे तर. खरंच जाणार असलास तर आपल्या भाई दोडक्यांना भेटून बघ. बघ कसलं, चल बघूया. दोघे मिळून भाई दोडक्यांच्या घरी गेले. आपणहून नामा विचारायला गेला आणि भाई दोडक्यांना अपूर्वाई वाटली. आपल्या गावातूनही काही सत्याग्रही तयार करून त्यांना पाठवायचेच होते. विनासायास मासा गळाला लागला आणि भाई बोलू लागले, तुमच्यासारखी माणसं पाहिजेत. चांगल्या माणसांचा आज देशात तुटवडा आहे. तगादा लावत नामा म्हणाला, मला लवकर आत ढकलायचं बघा. उद्या जा. उगीचच नामाच्या छातीत धडधड लागत झालं. त्यानं विचारलं, बर, काय तयारी करावी लागल? तयारी कसली? तिथं जाऊन पार्टीच्या कचेरीत हजर व्हायचं. ते सांगतील त्या घोषणा द्यायच्या. झेंडेसुद्धा तिथं मिळतात. मग काय काळजी नाही म्हणा की. नामा असं म्हणाला खरा, पण एक शंका मनात आली आणि त्यानं विचारलं, हे सगळं खरं हाय भाई, पर आत गेल्यावर काय हाल होत्यात काय? हाल कसले? आत सगळ्या सुखसोयी आहेत. तुम्ही काही चोर दरोडेखोर म्हणून आत जात नाही आहात. राजकीय कैद्यांची बडदास्त ठेवली जाते. मान हलवून नामा म्हणाला, मग काय हरकत नाही. भाई दोडके एक एक माहिती खुलवून सांगू लागले. नामा ऐकत राहिला. ते सांगू लागले, अहो हापूसच्या करंड्या आम्ही आत धाडतो, तुम्ही का काळजी करता? कशाची काळजी करायची? रायवळ आंबा इथं खायला मिळत नाही, जातो की तुरुंगात. या या, जावा, चांगलं वजन वाढेल तुमचं. नामाच्याही तोंडाला पाणी सुटलं. मग कसली काळजी न करता सासऱ्याला हिसका दाखवायचाच असं ठरवून बहादर गाव सोडून कोल्हापूरला गेला आणि सत्याग्रह करून तुरुंगात अडकला. बोलल्याप्रमाणे त्यानं करून दाखवलं. सासऱ्याचेही डोळे उघडले. आपल्या लेकीला आणि आपल्या पोरांना घेऊन जावयाची आठवण काढत तो घरात बसून राहिला. बायकोची आणि पोराबाळांची आठवण काढत नामाही तुरुंगात दिवस कंटू लागला.
भाई दोडक्याच्या नावानं नुसते खडे फोडत राहिला. ऐन आंब्याच्या सुगीत बिचारा तुरुंगात सापडला होता. गावात असता तर रायवळ आंबा तरी खायला मिळाला असता. 2 महिन्यात त्याला एक आंबा दिसला नाही. उसळीतले खडे खाऊन पोटातली आतडीही सगळी बिघडून गेली. तोंडाला कसली चव राहिली नव्हती. त्याला झक मारून झुणका खाल्ल्यागत वाटत होतं. कधी एकदा तुरुंगातनं बाहेर पडेन आणि बायका पोरात जाऊन बसेन अशी आस लागून राहिली होती. हर घडी त्याला आठवण होत होती. नसता रेडिओ मिळाला तर काय बिघडलं असतं, त्याच्या वाचून काय नडलं होतं काय, असं तो आपल्याच मनाला विचारत राहिला. दिवस मोजत बसला. बघता बघता 2 महिने गेले. सगळी शिक्षा भोगून झाली. नामा तुरुंगातून सुटला. पोराबाळांना घेऊन बायको माहेरी गेल्याची बातमी त्याला तुरुंगातच मिळाली होती. म्हणून आपल्या गावी न जाता तो सासऱ्याच्या गावाला गेला. बोलल्याप्रमाणे त्यानं करून दाखवलं होतं. त्यालाही सासऱ्याला भेटायचंच होतं. शिवाय मनात एक आशा होती, तुरुंग भोगून आल्यावर तरी सासरा रेडिओ घेऊन द्यायला तयार होईल. आपल्या मनानं घेऊन दिला तर घ्यायचा, देतो म्हटलं तर दे म्हणायचं, पण तोंडानं मागायचं नाही, असं त्यानं ठरवलं होतं. दिलासारखा नाही दिलासारखा, करायची ती पुण्याई केली होती. आता फळ आलं ठीक, नाही आलं ठीक, येवो न येवो असं मनाशी म्हणत त्यानं सासऱ्याच्या घरात पाऊल टाकलं. आणि गेल्या गेल्या पहिला जुटला सासरा म्हणाला, आला बरं झालं, आता थांबू नका. 2 महिनं तुमचा ह्यो सगळा संसार सांभाळला, आता आपली बायको आणि पोरं घेऊन सुटा कसं? हल्लीच्या दिवसात ज्याला त्याला आपलं वज्ज जड झालंय, दुसऱ्याचं वज्ज आणि कुठं डोक्यावर घेऊन बसता? बायका पोरं घेऊन नामा आपल्या गावाला निघाला. मन फार नाराज झालं होतं. काही बोलावंसंच वाटत नव्हतं. बायकोला त्याची कणव आली. चालता चालता ती म्हणाली, आमचा म्हातारा लई खाष्ट, असू द्या बाई, काय करायचं, लई चेंगट हाय द्वाड. आता हाय त्याला काय करायचं? बघा की 2000 उत्पन्न असून हातनं एक रेडिओ सुटला नाही. जावयाची नाही, निदान लेकीची तरी माया फुटायची होती. अगं मग आम्हाला तुरुंगवास कसा भोगाय मिळाला असता? बघा की जावयाला तुरुंगात घालून मोकळा झाला. दिला असता एक रेडिओ घेऊन तर गाणं ऐकत बसलो नसतो का खुशाल? तिच्या बोलण्यावर नामा कसानुसा हसला आणि मागं वळून बायकोकडे बघत म्हणाला, तुला पंचमीतली आणि हादग्यातली गाणी येत्यात नव्ह? मी मशीनवर बसल्यावर चौकटीत उभा राहून तूच कवातरी गाणं म्हणत जा. मीच म्हणत जाऊ? होय, मग काय करायचं? लई आशा होती सासरा एक रेडिओ घेऊन देईल म्हणून. त्यानं दिला असता तर शिलोन लावून ऐकत बसलो असतो. आता तूच गाणं म्हणायचं आणि मी ऐकत बसतो. मनाला म्हणायचं, Hyoch maza Shilon, दुसरं काय? धन्यवाद.